मिरजेत ईद मुलादीन नबी स अ व व ग्यारवी शरीफ या पवित्र आणि शुभप्रसंगी खिदमत-ए-खल्क मिरज शरीफ यांच्या वतीने दावते आम हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दोन हजार पाचशे सर्वधर्मीय भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सामाजिक एकोपा, बंधुता आणि धार्मिक सौहार्द वाढवण्याच्या हेतूने कार्यक्रमाचे आयोजन. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्य भाजपा अल्पसंख्याक सेलचे सचिव फारुखभाई जमादार, माजी नगरसेविका नरगिस सय्यद, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, असगर शरीक मसलत, भाजपा नेते नितेश कांबळे, कमरुद्दीन संदे, तन्वीर बागवान, डॉक्टर महेश कुमार कांबळे, समीर मालगावे, अक्रम काझी, फिरोज जमादार, सांगली जिल्हा ओबीसीचे शहानवाज सौदागर, जोहेब मुल्ला, रशीद ताळरेकर, सादिक मुश्रीफ, रिजवान संदे, कुणी मुश्रीफ, अल्ताफ मुल्ला, सोहेल मुल्ला, मोहम्मद मीरा मणेर, तौफिक कोतवाल, ताहिर शेख, डॉक्टर तोहिद मुजावर, फिरोज शेख. यावेळी सांगली जिल्हा कुरेशी समाजाचे अध्यक्ष श्री मोहम्मद गौस खाटेक नाना यांना वाढदिवसाच्या सर्व मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. संयोजन नाना खाटेक, जहीर मुजावर, साकिब पठाण, मुजमिल गोलंदाज, गौस शरीफ मसलत, सलीम भंडारी, सादिक बेग, सोहेल इनामदार, शहानवाज मुश्रीफ, सोहेल मुश्रीफ, जैद मुतवली, साहिल जमादार. या कार्यक्रमामुळे परिसरातील नागरिकांकडून आभार आणि समाधान व्यक्त होत आहे.
अ, मिरज शहरामध्ये खिदमत-ए-खल्क फाउंडेशन अ, आणि अ, नाना खाटीक म्हणजे मोहम्मद गौस खाटीक मित्र मंडळाच्या वतीने ग्यारवी शरीफ आणि ईद मिलादुन्नबी यांच्या संयुक्त विद्यमानाने दावते आम म्हणजे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजनाला मिरजेचे उद्योगपती श्री अ, फारुखभाई अ, जमादार तसेच फिरोजभाई जमादार तसेच अ, माजी नगरसेविका अ, नरगिस सय्यद मॅडम, साजिद अली पठाण साहेब तसेच नानावर प्रेम करणारे सर्व अ, नितेश कांबळे साहेब तसेच नानावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळ उपस्थित होते. आणि या अ, महाप्रसादाचं न- जे हे आहे म्हणजे जे महाप्रसादाचं एक मिनिट, या महाप्रसादाचा लाभ अ, सर्व ध- धर्मीय लोकांनी आणि गोरगरीब व्यक्तींनी आणि जवळजवळ अडीच हजार लोकांचं इथं जेवणाचं नियोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये म- आम्हाला मदत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.